काय सांगाल का भावना एकंदरीत आजच्या या बैठकीच्या माध्यमातून सांगायचं असेल तर मी एवढंच सांगू शकेल की बाबा ज्या लोकांना वाटत होतं की जरांगे पाटलांची हवा संपली ज गजरांगे पाटलांची क्रेज संपली असं ज्या लोकांना वाटत होतं आज त्या लोकांची तोंड गप्प झालेली आहेत कारण काही लोकांच्या सभेला जेवढी गर्दी राहत नाही त्याच्यापेक्षा तीन पट पट अधिक गर्दी आज आमच्या मराठ्यां मराठा समाजाच्या महानियोजन बैठकीला होती आणि त्यामुळं बऱ्याचशा लोकांचे आज तोंड गप्प झालेले आहेत आणि मुळात जे आता थोड्या वेळापूर्वीचा प्रश्न होता की लाडक्या बहिणी योजनेबद्दलचा मुळात माझं म्हणणं असं आहे की तुम्ही लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देताय ठीक आहे तुम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्या हरकत नाही पण लाडक्या भाच्याच्या आरक्षणाचं नेमकं का तुम्ही काय करताय याचा अगोदर याचा अगोदर उत्तर तुम्ही लाडक्या भाच्याला द्या आणि त्यानुसार मग त्यानंतर मग तुम्ही लाडक्या बहीण असन किंवा लाडका दाजी असन हे हे बाकीच्या गोष्टीचे तुम्ही नंतर ठरवा अगोदर लाडक्या भाच्यांच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा हे मी आज या ठिकाणी सांगू शकेन मग आता सरकार घेईन का गांभीर्यानं यावेळी सरकारला गांभीर्यानं घ्यावंच लागणार आहे कारण मागच्या वेळेला सरकारने दगाबाजी केली आणि त्यावेळेस थोडंसं सरकारने सरकार बाजूनं आल्यामुळं एकनाथ शिंदे एकनाथरावजी शिंदेसाहेब वाशीमध्ये आले वाशीमध्ये येऊन आम सा पाटलांच्या हातामध्ये जी आर दिला गॅझेट दिलं आणि त्यामुळं पाटलांना आणि सगळ्या समाजाला असं वाटलं की आता आपण टप्प्यात आलो आहे आपण जिंकतोय परंतु नेमकं सरकारने सरकारने किंवा देवेंद्र फडणवीसांनी नेमकं त्यावेळेला दगाबाजी केली परंतु आता यावेळी मराठे कुठल्याही दगाबाजीला बळी पडणार नाहीत आमचं नेतृत्व नेक आहे आणि नेतृत्व एकच आहे जरांगे पाटील त्यामुळं आता ज मराठे कुठलेही जगाबाजीला बळी पडणार नाहीत आणि यावेळेला मुंबईतून मराठा आरक्षणाचा नव्हे तर मरा ओबीसीतून मराठा आरक्षणाचा गुलाल घेऊनच मराठे माघारी परततील पण मग ओबीसीतूनच घेणार म्हणलं की मग ओबीसीचे नेते काही विरोध करतात मुळात ओबीसीचे नेते विरोध करण्याचा प्रश्नच येत नाही आम्ही ओबीसींना त्यांचं द्या म्हणतच नाही ओबीसीतलं आमच्या हक्काचं आमच्या हिश्याचं जे आहे ते आम्ही त्यांना मागतो कारण ज्यावेळी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर पास झाला त्यावेळी ओ बी सीमध्ये बऱ्याचशा जाती घातल्या गेल्या बऱ्याचशा पोट जाती घातल्या गेल्या मग त्या ज पोटजाती किंवा त्या जाती ओ बी सीमध्ये घालत असताना त्यावेळी त्या काळच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्यावेळच्या तत्कालीन सरकारने नेमकं कोणती समिती स्थापन केली होती हा एक संशोधन करण्याचा विषय आहे आणि हे याच्यावरती संशोधन नेमकं आता सरकारने करायला पाहिजे आणि यावेळेस यावेळे यावर संशोधन करून आता ज्या जाती म्हणजे जे मराठा समाज आता ओबीसीमध्ये येतो म्हणतंय मग ये मराठा समाज खरंच ओबीसीमध्ये बसतोय का मराठा समाजाला हे ओबीसी लागू आहे हो का याचंही संशोधन सरकारने केलं पाहिजे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर जो आहे त्यामध्ये कुठला तरी बदल करावा आणि आत्ता मराठा आरक्षणा मराठ्यांना त्यामध्ये घ्यावं ही मुळातली ही आमची मागणी आहे मुळात म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्यावेळी तुम्ही ओबीसीमध्ये जाती घातल्यात त्यावेळी कुठलीच समिती स्थापन केली नव्हती मग ज्यावेळी मराठा समाजाची बारी येते त्यावेळेसच तुम्हाला समिती स्थापन का करावी लागते कारण मराठा समाज हा ब आत्तापर्यंत मोठ्या भावाची भूमिका बजावत आला आहे आणि इथून पुढेही मो मराठा समाज मोठ्या भावाची भूमिका बजावेल परंतु आज मराठा समाजाची परिस्थिती आर्थिक परिस्थिती बिकट आहे आज मराठा समाजाकडं जवळपास पाचशे एकरवरचे मराठे आज पाच एकरावरती येऊन ठेपलेत कारण मराठे हे पाचशे एकरवरती पाच एकरावरती येऊन ठेपलेत म्हटल्यानंतर कोणीतरी म्हटलं कोणीतरी म्हणतं की मराठ्यांनी जमीन विकल्या परंतु आमच्या मराठ्यांनी जमिनी विकण्या अगोदर आमच्या मराठ्यांची दानत मोठी होती आमच्या मराठ्यांनी शाळा कॉलेजेस दवाखाने यासाठी बऱ्याचशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्यांच्या जमिनी दिल्यात हे सुद्धा तितकंच खरं आणि वास्तव आहे मग एकीकडं आमदार खासदार कारखानदार हे सगळे मराठा समाजाचे आहेत तर एकीकडं काही गरीब ओरगरे तर मग एकीकडं श्रीमंत असल्यामुळे लक्ष दिलं जात नाही ना मुळात ज्यांना गरज आहे आणि मनोज दादा जरांगे पाटलांचा हा जो लढा आहे हा लढा कारखानदार राजकीय किंवा मोठे श्रीमंत लोक आहेत त्यांच्यासाठीचा हा लढा नाही आहे हा लढा गरजवंत मराठ्यांचा लढा असा ह्या या लढ्याचा नाव आहे आणि गरजवंत मराठ्यांचा लढा म्हणून हा लढा जरांगे पाटलांचा हा लढा चालतो मुळात जर मराठा समाजामध्ये कारखानदार असतील तर इतर समाजातही कारखानदार आहेत मराठा समाजात आमदार असतील तर इतर समाजातही आमदार आहेत मराठा समाजाचे मुख्यमंत्री असतील तर इतर समाजातही इतर समाजाचेही मुख्यमंत्री झालेत म त्यामुळं एखाद्या समाजामध्ये आता तेवढ जर मराठा समाजामध्ये आमदार खासदार जास्त असतील तर मराठा समाजाची संख्या पण तितकीच जास्त आहे हे सुद्धा तेवढंच वास्तव आहे म्हणून मराठा समाजामध्ये आमदार खासदार जे जरी जास्त असले तरी तितक्याच पद्धतीनं तितक्याच जास्त पद्धतीनं मराठा समाजामध्ये आर्थिक दुर्बल घटकसुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणात आहेत कारण मराठा समाज हा महाराष्ट्रातला व्यापक असा समाज आहे मराठा समाज महा पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यापक स्वरूपात आहे खानदेशात गेलं तरी मराठा आहे विदर्भात गेलं तरी मराठा आहे पश्चिम महाराष्ट्रात गेलं तरी मराठा आहे म्हणजे मराठवाड्यात आल्या तर मराठा राहणारच म्हणजे सगळीकडे मराठा समाज आहे त्याच्यामुळं मराठा समाज मोठा असल्यामुळं मराठा समाजामध्ये आर्थिक दुर्बल घटकसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत मग आता गरजवंत मराठ्यांचा लढा यशस्वी होईल का या टप्प्यात या टप्प्यामध्ये म गरजवंत मराठ्यांचा लढा यशस्वी व्हावाच लागणार आहे जर गरजवंत मराठ्यांचा लढा सरकार यशस्वी करू पाहत नसेल तर मग मराठ्यांचा संयम सुटणार आणि मराठ्यांचा संयम सुटल्यानंतर काय होईल ते सरकारला माहीत आहे त्यानंतर तुम्हा सर्व पत्रकार बांधवांना माहीत आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे एकदा मराठ्यांचा संयम सुटल्यानंतर काय होतं हे सगळ्यांना माहीत आहे कारण हेच मराठे हेच मराठे अठरा पगड जातीला घेऊन एकही किल्ला नसताना तीनशे चौसष्ट किल्ल्यांचं स्वराज्य याच मराठ्यांनी या महाराष्ट्रामध्ये स्थापित केलं होतं त्यामुळं मराठ्यांना कुठेही कमी समजण्याचा कोणी प्रयत्न करू नये असं तरी मी सांगेन